दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी गुढीपाडवा उत्सव, रमजान ईद, रामनवमी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणोत्सवांच्या पार्श्वभूमीवर काल सातपूर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. दरम्यान यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, वाहतूक पोलीस निरीक्षक देवीदास वांजळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही शांतता समिती बैठक पार पडली. यावेळी बारागाडा यात्रोत्सव या निमित्त सातपूरचे ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांनी विविध सूचना मांडल्या. यावर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले.
परंपरेने म्हणजे आज आठवतही नाही किंवा म्हणजे तेव्हापासून ही परंपरा चालू चालत आहे. गावची यात्रा गुढीपाडव्याची हिंदू हिंदू धर्माप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात असते. सातपूर गावामध्ये शोभायात्रा पण काढली जाते आणि ही परंपरा जी बारा गाड्या ओढण्याची आहे ती नेहमी दरवर्षीप्रमाणे शांततेत आणि सगळ्यांच्या प्रयत्नाने सहकार्य सहकार्याने एकदम व्यवस्थित पार पडते. माझी एवढीच विनंती आहे मॅडम तुम्हाला की जे टवाळकेखोर आहेत, महिलांना त्रास देणारे किंवा गर्दीमध्ये महिलांना चोऱ्या माऱ्या होऊ नये याची तुम्ही फक्त काळजी घ्यावी. आणि जो क्लाउड होतो, आवाज होतो खूप, ते पिपाण्या वगैरे वाजवतात महिलांच्या कानाजवळ येऊन, या बाबतीत तुम्ही ते दक्षता घ्यावी. बस एवढंच माझं.
सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब ए सी पी साहेबांना बोलवलं आणि ते आले. आम्ही त्यांचा आभार मानतो. ही पहिली मिटिंग आहे का साहेब तुम्ही A C P D C P sir या मिटिंगला आलेत. गावची यात्रा म्हणजे तुमची आमची सर्वांची यात्रा आहे आणि
तुम्ही लोक असले की आम्हाला यायची गरजच पडत नाही.
आमची गावची यात्रा दरवर्षी एकदम शांततेत व्यवस्थित पार पडते आणि चांगले अनुभवी लोक आहे. यावर्षी थोडे नवीन नवीन कमिटीवर आणि अध्यक्ष आणि नऊ कार्याध्यक्ष पदावर घेतलेले आहेत. तरुणांना संधी दिलेली आहे आणि द्यायलाच पाहिजे. आम्ही त्यामुळं मागही राहतो. दोन तीन वर्षापूर्वी काय होतं की रमजान असल्यामुळे आम्हाला तिथं सहभागी होता येत नाही. नेमकं उपास सोडायचं टाईम आणि गणेशाचं यायचं टाईम एकच असतो, त्यामुळे तिथं आमची कमी भासते आणि आम्हाला पण थोडंसं खंत वाटते की आपण तिथं पोचलो नाही.
जाती धर्माचे सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्व पत्रकार आणि मीडियांचे पण आभार मानतो की आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. दरवर्षीप्रमाणे यात्रा ही सर्वांना माहीत आहे आपली आणि आपल्याला सर्व डिपार्टमेंट सहकार्य करत असतात दरवर्षी, त्याची काळजी आपण पण घेतो, ते पण आपली काळजी घेतात. आपण सर्वांनी एकत्र येऊन ही यात्रा आपण उत्सव साजरा करावा अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. पुढे परत चौदा एप्रिल पण आहे, आपले आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि अकरा एप्रिलला गुरु शिष्याची जयंती पण आहे आणि ईद पण आहे आपली रमजान ईद, फारुख भाई हा रामनवमी आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन सातपूरमध्ये हा इतिहास आहे आपला की गेल्या बरंच वर्षापासून आपल्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा जातीभेद होत नाही आणि आपली ही यात्रा अगदी आनंदाने आणि सर्वांनी सहकार सर्वांच्या सहकार्याने आपण.
काय काही होत नाही आणि होणार नाही. ही फक्त माझी विनंती असते की आपण फॉर्मॅलिटी करा, महत्वाचं आहे फक्त परवानगी आहे. काही जी चर्चा बाहेर गेली तर तलवारी वगैरे ही परंपरा आहे, जसं गंगेवर विहीर नसतात त्या पद्धतीने ही आमची परंपरा आहे. आणि ही परंपरा ही तुमच्यापर्यंत सीमित नाही आहे, ही तुमच्या परिवारापर्यंत सीमित आहे. ही आमच्या रूढी परंपरा आम्हाला चालू ठेवायची आहे. आणि ह्या रूढी परंपरा सुरू करताना एक एक जे जे आम्हाला शक्य शक्य वाटतं, उदाहरणार्थ आता माझ्या काळात मी सभापती झाल्यानंतर जे एक जे पी नगरमध्ये दुर्घटना घडली आणि मला असं वाटलं की आपण काहीतरी सुधारणा केली पाहिजे आणि मी बॅरिकेडिंग सुरू केली. त्यावेळेस माझ्या स्वतःच्या खर्चाची तयारी झाली आणि सुधारणा महानगरपालिकेत मंजूर घेऊन आज ती परंपरा काही सुरू झाली. दुसरं छोटं छोटं आठवत होतं की स्वागत कक्ष आम्ही खाली ठेवला होता, आता तो थोडं परंपरेला वरती तिथं थोडा गोंधळ होतोय. आमच्या चुका ते आम्ही कबूल केल्या पाहिजे, कारण मिरवणुकीला लोक आता लखन साहेब म्हणले गर्दी ती त्यालाही काही काही म्हणतात ना, तिथं खरं काम आहे. कारण तिथंच अनेक लोकांची जरी आम्ही आता परंपरा सुरू करतो, कारण गाडीत बसायचं नाही, दंड करू हे करू, परंतु काही आमचेच उत्साही लोक ऐकत नाही. तेवढीच जर थोडी दक्षता घेतली आणि मला माझी विनंती, पोलिसांना सांगायची गरज नाही का बाजूला आले बाजूला आपोआप श्री गणेशाला आम्ही सर्व मार्ग मोकळा करून देतो.
उपस्थित सर्व शांतताप्रेमी नागरिक आणि पत्रकार बंधूंनो, ही जी आपली मीटिंग आहे ही मीटिंग आगामी आता भरपूर सण उत्सव आपण सगळ्यांनीच त्याची यादी केली आणि मोठा खूप लोक जमणार आहेत, ते बारागाड्याचा उत्सव आहे, त्याची एक रूपरेषा आणि आपल्याकडून पण दरवर्षी याच्यात आपल्याला सुधारणा करायची आणि चांगल्या पद्धतीने सुधारणा करायची, म्हणजे काय विधायक आपल्या सूचना आहेत त्याही आपल्याला ऐकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून अधिकाधिक चांगल्या पद्धतीने तो आपल्याला जे सण आहेत ते धार्मिक वातावरणात पार पाडता येतील, हा उद्देश याच्या मागे होता. तसं लक्ष्मणरावांनी सांगितलंय आणि मागच्या वीर मिरवायचे होते त्यावेळेस सुद्धा एक समिती नाशिककरांनी स्थापन केली आणि तिचा उद्देश फार चांगला आहे की सणावारांना कसं आहे, अति तेथे माती होती आणि ठराविक घटकांना एक सवय लागली असते, म्हणजे शंभर लोक असतील तर पाच लोकांना अति करायची सवय लागली असते, मग ते फार अति करणार तिथे. आणि प्रत्येक ठिकाणी मग होतं काय, म्हणजे रंग खेळायचा तर मग पोत्याने रंग खेळणार, इतका खेळणार की फार त्याचा त्रास झाला पाहिजे, किंवा वाद्य वाजवायचे तर मग फार डीजेचे वॉल उभ्या करणार, त्याचा त्रास झाला पाहिजे. थोडीफार रोषणाई करायची असते तिथं लेझर लाईट मारणार, त्याचा त्रास झाला पाहिजे. म्हणजे अति केलं की त्याचं जे पारंपरिक रूप आहे किंवा जो उद्देश आहे त्या सणामागचा तो नष्ट होतो आणि त्याला एक विकृत स्वरूप लागतं. ते होऊ नये म्हणून नाशिककर पुढे आले आणि यावेळेस खरंच ती मिरवणूक खूप चांगल्या पद्धतीने पार पडली. रंगपंचमीचा जो सण होता तोही पारंपरिक वातावरणात पार पडला. झालं मला पाहते अनेक वर्ष झाले मेन रोडवर आलं तरी पण ही परंपरा त्याच वातावरणात आपण जर केली तर जसं सांगितलंय आधीच्या वक्त्यांनी की गावाचं गाव पण हे टिकून राहतं. ही गावाची ओळख आहे, सातपूर गावाची ओळख आहे, हा जो महोत्सव आहे ती ओळख आहे सातपूर गावाची, ती आपल्याला तिथे टिकून ठेवायची आहे आणि तो जो कार्यक्रम आहे तो आपल्याच हातात आपल्याला ठेवायचा.
च्या कामी उपस्थित असलेले शेखर साहेब, तसेच सातपूर बारागाडे उत्सव समितीचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी, मायाताई, त्याच्यानंतर घाटोळ साहेब आहेत, लोंढे साहेब आहेत, आमचे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, एम एस सी बीचे सर्व अधिकारी आहेत. तर सर्वांचं पहिल्यांदा मी या ठिकाणी मीटिंगमध्ये स्वागत करते. आज सर्वांनी या ठिकाणी बारा गाड्याची परंपरेच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. परत परत त्या गोष्टीवरती मी या ठिकाणी येत नाहीये. गेल्या वर्षी मी या ठिकाणी मला तो बंदोबस्त करण्याचा योग आला होता. खरोखरच खूप छान आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये तो बंदोबस्त झाला होता. आम्ही तो एन्जॉय केला होता. म्हणजे आम्ही बंदोबस्त कमी पण तो उत्सव जास्त एन्जॉय करत होतो. तर त्या ह्यावेळेस देखील आमची भूमिका ही त्याच पद्धतीने राहू राहील की आम्ही तो उत्सव बघण्यासाठी आणि त्याचा आनंद घेण्यासाठी येऊ आणि आमचं बंदोबस्ताचं काम तर त्या ठिकाणी चालूच राहील या ठिकाणी. तर हे आपलं बंदोबस्ताचं नियोजन या ठिकाणी असणार आहे. बाकी राहिला प्रश्न जो जो काही ह्याच्या संदर्भात आहे, परवानगीच्या बाबतीमध्ये मी बोलते. तर आपली मोठी मिरवणूक असल्यामुळे कालच माझ्या ऑफिसमधून सीपी ऑफिसमध्ये तुमची परवानगी गेलेली आहे. सीपी ऑफिसमधून आज तुम्हाला परवानगी कुठल्याही परिस्थितीमध्ये मिळून जाईल, त्याची मी या ठिकाणी काळजी घेते. बाकी आपले जे एक दोन दिवस अगोदर जे कार्यक्रम आहेत त्या परवानगीच्या बाबतचे पत्र माझ्याकडे आलेले नाहीयेत, त्याचे पण पत्र लगेच आपण पाठवून द्या. जो आपला पोवाडा आहे किंवा इतर जे कार्यक्रम आहेत तर त्याच्या देखील परवानगी त्या माझ्या स्तरावरती आहेत, त्या मी तुम्हाला लगेच देऊन टाकते. परवानग्यांचा विषय या ठिकाणी कुठल्याही प्रकारे अडचण किंवा अडसर या ठिकाणी येणार नाही.